lapandav मालिकेच्या आजच्या भागात काय घडणार आहे ते आपण पाहणार आहोत. इथे सरकार हे त्यांच्या बॉक्समध्ये काहीतरी ठेवतात आणि प्रचंड खुश होतात. ते स्वतःच मनातल्या मनात हसत असतात, कारण की त्यांना खूपच जास्त आनंद झालेला असतो. इतक्यातच त्यांची एक सर्वंट येते आणि अचानकच खोलीत घुसते आणि सरकार म्हणून अशी हाक मारते. सरकार हे दचकतात आणि शॉक होतात. तितक्यातच ते पाहतात की त्यांची सर्वंट आहे, म्हणूनच ते तिला म्हणतात की आपल्या घरातले जे काही मॅनर्स आहेत ते विसरलात का तुम्ही म्हणून, तुम्हाला अक्कल नाही आहे का की खोलीत येताना नॉक करून यायचं म्हणून. तेव्हा इकडे ती म्हणते की लवकर बोल पटकन, काय काम आहे ते. तेव्हा इकडे ती म्हणते की सखी मॅडमचे वकील बोलवले आहेत डिवोर्ससाठी, असे म्हणून सरकार हे विचारात पडलेले असतात. इथे वकील हे खाली आलेले असतात. तर पुरुषोत्तम जो आहे तो त्या वकिलांचं प्रचंड कौतुक करत असतो. त्यांना तर त्या वकिलाचं खूप कौतुक असतं. इथे पुरुषोत्तम म्हणतात की हे खूपच मोठे वकील आहेत, ह्यांनी खूप केस ह्या लढल्या आहेत आणि त्यासोबतच ह्यांचं खूपच प्रसिद्धीने नाव आहे, मोठमोठ्या सेलिब्रिटीजचं हे केस लढतात वगैरे, असं म्हणून ते सखीला कौतुक सांगत असतात. इथे खाली सरकार येतात. सरकार ह्या येत असतात. त्यासोबतच इकडे जी सखी आहे ती म्हणत असते की मी कान्हाला डिवोर्स देईल आणि जर त्यांनी डिवोर्स देण्याचा हट्ट धरला की तो डिवोर्स नाही देणार तर मात्र मी त्याच्यावरती कन्सेशनची केस फेकेन, असं म्हणून इकडे सखी ही खूपच मोठे मोठे वाक्य हे बोलू लागते, जे सरकार ऐकतात. आणि त्यासोबतच सरकार जे आहेत ते ऐकता क्षणी खाली येतात आणि सगळ्यांना वाट वाटतं की वा, सखी ही किती मोठं आणि काय काय बोलते म्हणून. तेव्हा इकडे सरकार जे आहे ते सगळ्यांना सांगत असतात की वा, मोठमोठ्या वाक्य बोलण्यामध्ये तू तर लहानपणापासूनच पटाईत आहेस, कारण तू जेव्हा अकरा वर्षाची होतीस तेव्हा क असाच वकिलाचा ड्रेस घालून शाळेत गेली होतीस आणि अशीच मोठी मोठी वाक्य बोलून जिंकली होतीस, म्हणून आत्ता पण मला शाळेमध्ये आल्यासारखंच फील येतं आहे, असं म्हणून सरकार जे आहेत ते म्हणत असतात. इतक्यातच सरकार खाली येतात आणि म्हणतात की हे सगळं काय चाललंय. तेव्हा लगेचच तेव्हा सखी ही सरकाराजवळ येते आणि सरकारांना सांगते की पण आता ती अकरा वर्षाची मुलगी नाही राहिले ना मी, मी आता एकवीस वर्षांची झाली आहे. या दहा वर्षामध्ये मला खूप गोष्टी ह्या अनुभवल्या आहेत आणि म्हणून आता स्वतःचे निर्णय हे मी स्वतः घेऊ शकते आणि मी हा निर्णय घेतला आहे की मला आता कान्हापासून मुक्ती हवी आहे, मला कान्हापासून डिवोर्स घ्यायचा आहे आणि ह्याच गोष्टीमध्ये मला आता माझे वकील जे आहेत हे मला मदत करतील, असे म्हणून ती सरकारला सांगते. सरकार हे तिच्यावरती चिडते. तेव्हा इकडे कान्हा हा खूपच जास्त शॉक होतो की हे वकील असं म्हणून तो त्या वकिलांकडे जातो, कारण इथे सखी हिने भरपूर काही सरकारजवळ आणि सगळ्यांसमोर त्या वकिलाचं कौतुक केलेलं असतं की ते किती मोठे वकील आहेत आणि त्यांची कामगिरी ही किती मोठी आहे, त्यांनी किती गोष्टींपासून सगळ्या लोकांना छुटकारा दिला आहे. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो त्या वकिलांकडे जातो आणि त्याचबरोबर कान्हा हा त्यांना म्हणतो की हे वकील का, हे वकील. पण इकडे मात्र सरकार हे चिडलेले असतात. सखीचा हा निर्णय त्यांना पटलेला नसतो. पुरुषोत्तम हा खुश असतो, पण दुसरीकडे गौतम हा मात्र दुखी असतो, कारण त्याला असं वाटत असतं की काहीतरी चुकीचं घडतंय. पुरुषोत्तमला तर आनंद होत असतो की हे सगळं घडतंय तर ते बरोबर घडतंय. इकडे कान्हा हा त्या वकिलाकडे जातो आणि म्हणतो की हे ॲडव्होकेट आसरेकर वकील, तुमची कामगिरी, तुमचं भूषण मी खूप ऐकलं आहे, तुम्ही सगळेच केस हे जिंकता म्हणून, पण तुमच्या आयुष्यातला हा असा एकमेव केस असणार आहे जे तुम्ही हरणार आहेत, असं म्हणून तो त्या वकिलाला सांगत असतो. वकील हे त्याला बघून हसतात. तेव्हा तो म्हणतो की अहो खरंच हीच केस, आमच्या घटस्फोटाची केस जी आहे तुम्ही तीच केस हरणार आहात म्हणून. तेव्हा ॲडव्होकेट वकील जे आहेत ते उभे राहतात आणि म्हणतात की खरं तर हा तुझा गैरसमज आहे, असं काही एक होणार नाही आहे. तेव्हा कान्हा म्हणतो की अहो होईल होईल, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही एकतर काय कराल, जेव्हा तुम्ही ही केस घ्याल तेव्हा तुम्ही साक्षीदार गोळा कराल, पुरावे गोळा कराल, पण माझ्याकडे असे काही माणसं आहेत माझी जे हे प्रूफ करून देतील की डिवॉर्स हा होणारच नाही म्हणून. बरोबर ते माणसं जेव्हा पुरावे देतील आणि साक्ष देतील त्याच्यावरती हे प्रूव्ह होईल की हा जो घटस्फोट आहे तो चुकीच्या घटनेवरती, पुराव्यांवरती हा घेतला जातोय म्हणून. तेव्हा ॲडव्होकेट वकील हे त्याला म्हणतात की काहीही तुम्ही बोलतायत म्हणून. तेव्हा लगेचच इकडे कान्हा म्हणतो की तुम्हाला खोटं वाटतंय का, तुम्हाला मी डेमो देऊ का डेमो? सखी ही चिडते आणि म्हणते की शप शटअप, तुझं हे सगळं जे आहे काय बोलणं आहे आणि भाषण आहे हे कोर्टामध्ये बोलायला शिल्लक ठेव, असं म्हणून ती त्याला बोलत असते. आणि तू हे सगळं सिद्ध करणार आहेस असं म्हणतोयस ना, तर हे कसं सिद्ध करणार आहेस हे तू आम्हाला पण सांगशील का, असं म्हणून सखी ही कान्हाला विचारत असते. तर तेव्हा कान्हा हा सखीला सांगत असतो की अहो सखी मॅडम, तुम्ही कशाला काळजी करताय, तर आपण इकडे एक अभिरुख न्यायालय उभं करूया. तेव्हा सखीला जमत नाही तो शब्द बोलायला, म्हणून कान्हा हा इंग्लिशमध्ये तिला सांगतो की मॉक टेस्ट हे आपण करूया. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, तसं आपण करूया, तसं पण त्याच्यामध्ये सुद्धा तूच हरणार आहेस या गोष्टीची मला खात्री आहे, असं म्हणून ती कान्हाला सांगत असते. ॲडव्होकेट हे मात्र तयार असतात की त्यांना ही गोष्ट करायला खूपच जास्त एक्साइटमेंट आलेली असते, कारण कान्हा जो आहे तो हरणार असतो असं त्यांना खरं तर वाटत असतं. तेव्हा इकडे आता सगळेजण हे आता रंगीत कार्यालय करायला उपस्थित असतात आणि त्यासोबतच सखीही सुद्धा रेडी असते तिच्या वकिलांसोबत, कारण तिलाही आता हे करण्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नसतो. म्हणून आता त्यांचं ठरलेलं असतं की ते सगळे आता मॉक ट्राय हे आता घरातच करणार असतात. त्यासाठी त्याच्या वकीलला पण विचारलं जातं की तुम्ही पण रेडी आहात ना, तेव्हा तो म्हणतो की हो, मी पण रेडी आहे. सरकारला तर माहिती असतं की काहीही जरी झालं तरीसुद्धा कान्हा हात जिंकणार आहे म्हणून. तेव्हा सखीचा कॉन्फिडन्स आणि सरकारचा कॉन्फिडन्स हा सारखाच असतो. इकडे सगळेजण आता उत्सुक असतात की आता हे कधी घडणार आहे म्हणून, कारण त्यासाठी आता चाळीतले लोक हे बोलवले गेले असतात. इथे आता सगळेजण हे एकत्र असतात आणि सरकार आणि जी सखी आहे ते एकमेकांच्या समोर असतात. इथे आजचा त्यांचा मॉक ट्राय हा सुरू झालेला असतो, कारण की आता सगळेजण हे आलेले असतात. तेव्हा इकडे व ॲडव्होकेट म्हणतो की तुम्ही म्हणजेच सरकार, तुम्ही होता का आमचे ज जज म्हणून? तेव्हा सखी ही त्यांना म्हणते की अहो असं काय करताय, ही माझी आई, हिनेच माझं खोटं खोटं लग्न या कानाशी लावून दिलंय आणि तुम्ही हिलाच जज करताय, म्हणजे भेटला जस्टिस, असं म्हणून ती त्याला सांगत असते. तेव्हा इकडे ॲडव्होकेट म्हणतात की अहो हे कोर्ट आहे, इथे सगळ्या गोष्टी ह्या रूल्स आणि रेग्युलेशन्सनी करायच्या असतात, म्हणूनच मला खात्री आहे की मिसेस कामत ही गोष्ट नीट करतील, असं म्हणून इथे सरकारला त्या ॲडव्होकेटने जस्टिस ह्याच्यावरती म्हणजे जजच्या ह्याच्यावरती बसवलेलं असतं. इथे आता कान्हा आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट दोघेही एकत्र मिळून आता केस हे लढणार असतात.
कान्हा हा खूप जास्त एक्सायटेड असतो, कारण ही गोष्ट त्याच्यासाठी पहिल्यांदा ही घडणार असते. इथे ॲडव्होकेटसुद्धा रेडी असतो, कारण की हे असं काहीतरी ते पहिल्यांदाच करणार होते म्हणून. इथे कान्हा हा केस सुरू व्हायच्या आधी एक मिनटं थांबा असं म्हणतो, कारण की त्याला त्याची टाय लावायची असते. म्हणूनच इकडे कान्हा जो आहे ते लावणं त्याच्यासाठी गरजेचं असतं, कारण हे असं काहीतरी तो पहिल्यांदा करणार असतो. म्हणून तो सगळ्यात आधी ती केस सुरू व्हायच्या आधी सगळ्यांना म्हणतो की एक मिनटं थांबा. आणि त्याचबरोबर तो सगळ्यात आधी मागे जातो आणि तिकडे असलेली त्याची जी खोटी खोटी टाय आहे ती लावून सगळ्यांसमोर येतो. सखी हिला तर कंटाळाच येतो ह्याची अशी काही सगळी ॲक्टिंग पाहून. तेव्हा ती म्हणते की सुरू करूया का असं म्हणून ती बोलत असते. तेव्हा इकडे आता तो सगळ्यात आधी जस्टिस बॉक्समध्ये सखीला समोरच्या इकडे उभा करतो, कारण तिच्या विरोधातच आता त्याला पुरावे हे सगळ्यांसमोर आणायचे असतात. इथे कान्हा जो आहे तो आता सरकारला म्हणतो की मिलॉर्ड, आम्ही रेडी आहोत. तेव्हा इकडे ॲडको ॲडव्होकेट हे सगळ्यात आधी म्हणतात की मिलॉर्ड, खरं तर आम्हाला ही केस ह्याच्यासाठी लढायची आहे, कारण सखी कामत हे माझे आशील आहेत आणि ह्यांनी असं ग्राह्य ठरलं आहे की ह्यांना असं वाटतंय की ह्यांनी ह्यांचं लग्न जे आहे हे एक चुकीच्या पद्धतीने आणि फसवून हे केलं गेलं आहे आणि हेच मला ह्या कोर्टामध्ये सिद्ध करायचं आहे असं म्हणून ते सगळ्यांना सांगत असतात. इथे आता कान्हा हा खरं तर आधी हसतो आणि म्हणतो की ह्याच गोष्टीवरती आता मला काही पुरावे हे इकडे दाखल करायचे आहेत असं म्हणून कान्हा हा म्हणतो की मिलॉर्ड, माझ्याकडे सगळ्यात पहिला पुरावा आहे की मला असं वाटतं की ह्याची सुरुवात कशी आणि कुठून आणि कधी झाली ह्या गोष्टीची मला आधी सुरुवात करून द्यायला आणि सगळ्यांच्या नजरेखालून ही घालायला हवी. म्हणूनच त्यासाठी मला माझी पहिली साक्षीदार म्हणजे ती शीना मेहता मला हिला त्या डिफेन्समध्ये बोलू इच्छितो, तर त्यासाठी तुमची परवानगी आहे का असं म्हणून सरकार हे परवानगी देतात. तेव्हा इथे तो म्हणतो सध्या तरी ते आता इथे उपस्थित नाही आहेत, पण आपण त्यांना व्हिडिओ कॉलवरून इथे बोलून घेऊ शकतो का असं म्हणून तो परमिशन मागतो. तेव्हा इकडे ते ॲडव्होकेटसोबत पण परमिशन मागितली जाते. तेव्हा तो म्हणतो की हो, पुरावा हा पुरावा असतो, तुम्ही कसाही सिद्ध करू शकता असं म्हणून तो सांगत असतो. तेव्हा इकडे कान्हा लगेचच म्हणतो की ठीक आहे, मग मी शीना मेहता यांना व्हिडिओ व्हिडिओ कॉल करतो आहे, म्हणजे ते त्यांचं जे काही आहे ते आपल्याला सरळ सरळ व्हिडिओ कॉलनी सांगतील. असं म्हणून ताबडतोब कान्हा हा शीना मेहता यांना व्हिडिओ कॉल करतो. तो जसा त्यांना व्हिडिओ कॉल करतो तेव्हाच तो विचारतो सगळ्या गोष्टी की शी मिस शीता शीना मेहता नमस्कार, मी कान्हा महाडिक असं तुम्हाला कॉ ह्याच्यासाठी कॉल केला आहे की मला सांगा की सखी कामत ह्यांच्यासाठी जेव्हा तुम्ही स्वयंवर हे रचत होता तेव्हा एवढे पाच हजार सहा हजार असे एंट्रीज येत होते, पण अचानकच असं काय घडलं ज्याच्यामुळे एंट्रीज ह्या कमी झाल्या म्हणून. तेव्हा लगेच शीना मेहता जे आहेत ते सगळ्यांना जे जे काही सत्य आहे ते सांगू लागतात की कसं सखीने हा फोन केला होता, खोटा फोन कॉल केला होता आणि तो खोटा फोन कॉल हा तिने कान्हाच्या नंबरवरून केला होता आणि त्यासोबतच ते सगळ्या गोष्टी खोट्या होत्या म्हणूनच जी एंट्रीज ज्या आहेत त्या धडाधड पडायला लागल्या होत्या आणि सगळ्या एंट्रीज या कमी झाल्या होत्या. असं म्हणून इकडे हिच्या सगळ्या गोष्टी ह्या ती सगळ्यांसमोर आणते की सखीनीच स्वतःहूनच हे केलं होतं म्हणूनच एंट्रीज ह्या कमी झाल्या होत्या असं म्हणून ती सखीवरच सगळ्या गोष्टी ह्या उलटवून देते. कारण आता सखीच हिने सगळ्या गोष्टी ह्या केलेल्या असतात नकळत हे सखीलासुद्धा माहिती असतं. सखी जी आहे तिला आता समजून जातं की शीना हिचं मत जे आहे ते माझ्या बाबतीत नाहीच आहे म्हणून, हे तिचं मत जे आहे ते कान्हाच्याच बाबतीने आहेत आणि सगळेजण हे खरं बोलत आहेत आणि अजिबातच खोटं बोलत नाही आहेत असं म्हणून ती सांगत असते. इथे कान्हा जो आहे तो म्हणत असतो की शीना मेहता यांनी बरोबर आणि खरं असं साक्ष दिली आहे म्हणून आपण त्याच्यावर काही बोलू शक शकत सुद्धा नाही असं म्हणून इकडे कान्हा जो आहे त्याचं पहिलं जे आहे ते प्रूफ होऊन जातं आणि त्यासोबतच सरकार पण आता ह्याच्यावरती काही बोलू शकत नाही कारण कान्हाने खरं असं साक्ष ही दिलेली असते. इथे ॲडव्होकेट जे असतात ते आता म्हणत असतात, पण मिलॉर्ड मला ही गोष्ट कळत नाही आहे की शीना मेहता या ज्या आहेत ह्यांनाच कसं माहिती की हे सगळं सखीने केलं आहे. तेव्हा ते स्वतः सांगतात की सखी मॅडमनी हे स्वतःच्या तोंडूनी कबूल केलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्यांनीच केल्या होत्या म्हणून, कारण कान्हा ह्यांना खूपच जास्त मार भेटला होता म्हणूनच त्यांनी कबूल केलं की हे त्यांनीच केलं आहे म्हणून. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो आता सगळ्यांसमोर कबूल करतो की पहिली साक्ष ही त्याच्या बाजूनी गेली आहे म्हणून. त्याचबरोबर आता ते दुसऱ्या साक्षीला बोलवतात, म्हणजेच उर्मिला यांना. तेव्हा उर्मिला कामत ह्या इथे साक्ष द्यायला तिकडे विटनेस बॉक्समध्ये उभे राहतात. तेव्हा कान्हा हा त्यांना विचारतो की उर्मिला कामत, मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, ती म्हणजे हीच की सखी महाडिकने हा जो साखरपुडा हा कुठे ठरवला होता, त्यांच्या मनाविरुद्ध ठरवला होता की त्यांच्या मनाने ठरवला होता? असं म्हणून उर उर्मिला उत्तर देते की त्यांनी हा जो साखरपुडा आहे तो त्यांच्या मर्जीने त्यांच्या आवडत्या ठिकाणी हा ठरवला होता. आमच्या सरकारनी तर तो आमच्या स्टँडर्डनुसारच हा असा साखरपुडा हा ठरवला होता. असं म्हणून इथे तिचं पण उत्तर जे असतं ते आता कान्हाच्या बाजूनी असतं आणि कान्हा तीच पॉईंट धरतो की साखरपुडा साठी हे त्यांनी भांडले होते आणि त्यांनी त्यांच्या हिशोबाने त्यांच्या मर्जीनुसार त्यांना हवा तिकडे त्यांनी साखरपुडा हा ठरवला होता. असं म्हणून इकडे दुसरा पण गोष्ट ही कान्हाच्या बाजूने जाते आणि कान्हाची साक्ष ही खरी आहे असं सगळ्यांसमोर येऊन जातं. इथे आता सरकार जे आहेत त्यांना पण आनंद होऊ लागतो, कारण कान्हा जो आहे तो अगदी बरोबरच असं सगळ्यांना साक्ष देत असतो. त्यासोबतच इकडे त्याचे साक्षीदार पण हे योग्य असतात आणि त्यांनी निवडल्यानुसार एकदम खरे खरे साक्ष देणारे असतात, ज्याच्यावर आता सखी पण काहीच बोलू शकत नव्हती, कारण तिला माहिती असतं की सगळ्या गोष्टी ह्या ऑन the spot घडत आहेत. त्यासोबतच कान्हा हा काहीच करत नाही आहे, उलट सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यांना सांगूनच करतोय. त्यासोबतच आता कान्हा इथे आता त्याची तिसरी साक्ष ही सगळ्यांसमोर आणतो. तेव्हा तो तिसरी साक्ष देण्यासाठी इथे दाभाडे मावशी त्यांच्या चाळीतल्याच असतात म्हणून त्यांना बोलवतो. तेव्हा दाभाडे मावशी हे येतात आणि त्यासोबतच साक्ष देतात. तेव्हा कान्हा हा त्यांना एकच प्रश्न विचारतो की मला सांगा की तुम्हाला असं वाटतं का की ही कामत यांना मी फसवलंय आणि त्यासोबतच आताही मी त्यांच्यासोबत हे जे काय करतोय ती फसवणूकच आहे, ह्याच्यावरती तुम्ही तुमचं जे काय मत आहे ते द्या म्हणून. तेव्हा दाभाडे मावशी हे खूपच जास्त विचार करून एक उत्तर देतात, ते म्हणजे की नाही, मला नाही वाटत की तू फसवतोयस, पण मला असं वाटतंय हे जे लग्न जे काय झालंय हे खूपच वेगळ्या आणि गोंधळात झालंय आणि ती गोष्ट समजून घ्यायला हवी, मला ह्या गोष्टी असं वाटतंय. असं म्हणून इकडे दाभाडे मावशीसुद्धा आता कान्हाच्या बाजूनीच मत देतात, जे की कान्हासाठी आणि सरकारसाठी खूपच जास्त योग्य असतं आणि त्यांच्यासाठीच हे खूपच जास्त महत्त्वाचं असतं. असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो तिसरं साक्षीदारपण हे जिंकलेला असतो असं म्हणून ती माय लिडॉर माय मिलॉर्ड असं म्हणून तो बोलवला जातो. त्यासोबतच आता तो खूपच जास्त एक्साईट होऊन त्यांच्या चाळीतले एकमेव असे सानपला मी इथे विटनेस बॉक्समध्ये यायची परवानगी मागतो. तेव्हा इकडे सानपला पण बोलवलं जातं. सानपला विचारलं जातं की नेमकं तुमचं काय मत आहे, मी ह्यांच्याशी फसवून लग्न केलं आहे का? तेव्हा सानप म्हणतात की नाही, मला अजिबातच असं वाटत नाही, कारण की सखी ही जी आहे तिला सगळ्या गोष्टी या माहिती होत्या आणि सखी ही खूप खुश होती लग्न करण्यासाठी. तिची एक्साइटमेंट ही सगळ्यांनाच दिसत होती. सखीला तू आवडतोस हे सुद्धा दिसत होतं. सगळ्या गोष्टी हे सखी ही नीट बोलत होती. सखी ही मनाने खरी आहे माझ्यासारखी, गोड आहे माझ्यासारखी असे ते म्हणत होते. त्यासोबतच ते आता एक पॉईंट बोलतात, म्हणजे तेच की सखी ही खूप आनंदीसुद्धा होती, तिला खूपच आनंदाने चाळीमध्ये यायचं होतं असं म्हणून आता इकडे जे वकील आहेत ते सानपचं पॉईंट धरतात की this is the point milord, हेच माझ्या अशिलाची इच्छा होती की त्यांना लग्न करून चाळीमध्ये जायचं होतं, पण कान्हाने हे त्यांना फसवलं आणि त्यांना त्यांच्या मनाविरुद्ध इथे घर जावी म्हणून राहायचा निर्णय घेतला असं म्हणून आता त्यांचे जे वकील आहे हा पॉईंट धरतात आणि त्यासोबतच कान्हा हा त्यांच्याकडे पाहतच राहतो आणि आजचा भाग हा इथे संपून जातो. इथे पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सखीला आता कान्हा हा वेगवेगळे प्रश्न विचारत असतो, ते पण त्यांच्या स्वयंवरानुसार, ज्याच्यावर सखी ही सतत कान्हाला आता हो हो म्हणून असं उत्तर देत असते, कारण सगळ्या गोष्टी या तिच्याच प्रमाणे घडलेल्या असतात. इथे सखी ही रस्त्यावरून तिच्या विचारात चालत असते, तितक्यातच माणूस येतो आणि त्यासोबतच सखी जी आहे त्या माणसाच्या गाडीला येऊन धडकते, कारण इकडे सखी ही हॉर्न वाजवत असते. दुसरीकडे सरकार जे आहे त्यांना माहिती असतं की काहीही झालं तरी केस हे तेच लढणार आहेत म्हणून.